पिहू काय काय जुजू तुला बसायला आहे ना वरती, होय ग पिहू? ए पिवडे शंभू, तुझा सीन झाला का?
माझा आता करायचं आहे.
होय. काय काय तो पडचिन. चल आपण शूटिंगला जातो, तिकडे शूटिंग चालू आहे. चल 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 या, चल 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 चल, पट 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 चल चल. आहे का पाय चप्पल? तुझ्या बी नाही माझ्या बी नाही. चल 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 ती डबके म्हणे. तर चला आज रविवार, मला सुट्टी. आज मामा हे आलेत बघा, मस्तपैकी शूटिंग चालू आहे आणि निम्मी अर्धी शूटिंग झाली. चल चल चल. आय इकडं ज्वारी आपली. काय टोचत ती, टोचत. चल चल, फिरली महागारी टोक. अगं चल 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 की बाय, चल की चल की चल की, गटुडे का तिकडं? चल चल चल, जा जा. हाय
आयो तू आले वय. अगं चप्पल बूट काय तरी घाल की बाबू.
तिने बी नाही मी बी नाही.
चलते चलायचंय तुला, चलायचंय.
मम्मीचा सीन आहे बघा ह्या डब्यावर, तिकडे ज्वारीत बसलेला. तवा तवा चालले
आई शपथ अगं हिला बघ अगं पूजा.
ते गेले ते दीपक सरांना जेवायला. चला.
रोज काढून घ्या.
अस्वल तोंडाच्या, अस्वल तोंडाच्या.
ए हसवाला तोंडाच्या बरं माझंच दार. हा
हे अस्वलावाने तोंडाच्या बरं माझं दार घावलं तुला हागायला र.
केस आहेत म्हणून त्याला हसवायला दिलं. बरं माझंच दार तुला हागायला गावलं, एवढंच दे डायलॉग.
ना ना त्यांना राम राम घाला.
अयो मेकअप चालू आहे का इकडं?
मग आमचा मेकअप चाललाय, पावडर लावली हा ना.
अयो
हा ओके, हे मारायचं का? ओके बस.
किती दोन दोन परफ्यूम मारलं काय?
हा हे मारा. हा
किती किती मारती नेमके?
ते नाही पण आम्ही लिपस्टिक पण लावली या, माहिती आहे का?
बघू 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 पिवड्या
हा खायची नाही बाबू. आणि आम्ही काजळ आहे ना गणमळून लावलंय, माहिती आहे का तुला? ओके हा भांग पाडायचंय आता.
बघ कशी बघती आरशात.
हा भांग पाडायचं आहे ना. हे कांगो कोणाचा?
केस आहेत का?
सोमामाचा राहिला काय?
हम्म केस आहेत का?
हा ह्याने पाडू आपण.
ओके बस. पावडर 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 धरा, धर हात हात कर. हा लावा तोंडाला, लावा लावा
लाव पावडर, लाव लाव तोंडाला.
लावा लावा लावा. मला लाव, मला लाव, हां मला लाव. आरशात बघते कशी. लाव लाव लाव. मला लिपस्टिक ही लाव, ही मला लाव का? हो हो ओके.
ये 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 ये, बघू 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 काय आणलं, काय आणलं दाखव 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 बाबा, दाखव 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 खायला.
ए खायला दे.
हो का? अय्यो मामाने खावा आणला.
काय पाहिजे? काय?
काय काय माहिती.
ओ मशीन कधी यायची या?
कुरकुरे.
हा लॉलीपॉप
सामान खायला.
सामान ती माशाच आहे, मासा आणलं तर. चला आपण बघू मासा आणलं तर.
बाराच बाय आलती की मगाशी.
पिवळे बसले बघू. अयो मास किती आणलं तर?
हे काय बघ की मासं,
त्याला साबण लावता नको आहे,
लय मोठं दिसतं तर.
हे एवढं मुंडकं आहे बघ,
पांढरा होतो काय आलं नाही
अयो
हे मुंडकं आहे.
साबण लावत काय पांढरा सुद्धा कधीच नाही, अजून कधीच नाही लावला.
ते मोठं आहे, ते मांगुराचं मुंडका दिसतंय.
ए मागूर हे बाई, त्याला पी घे पिवडे.
<laughs> जिलाबी पण मांगूर दिसतंय.
हो हो काय आहे? धर, हा.
देते या तोंडात.
आकर आकर आक आकर आ आकर पळत येईल का?
छे नको पिवड्या ते कपडे घातलेत वाळायला.
ए पुरे, मला एक पा पाठी आणून दे बरं.
आव हा हा खावा. आता बघा संध्याकाळी साडेसात वाजले तर मस्तपैकी इकडे बघा मम्मीने सगळं मासं रेडी केलं. तर मी ना बाहेर रील्स बनवत होते तोपर्यंत मम्मीने बघा मासं बनवलं तर. आणि आता बघा हे कशाचं आहे मम्मी, कशाचं पीठ आहे? फ्राय पण कशाचं, कॉर्नफ्लावर का कॉम्बी फ्लॅनची कॉर्नफ्लावर असते. तर बघा आता शूटिंग वगैरे सगळी चालली आहे आणि स्वयंपाकाला लागली बघा मम्मी. इकडं इकडं आणलेत बघा मासं आणि इकडं चाललेत बघा चपात्या. इकडं बघा चहा ठेवलेला, कारण आपला आज नाना आले तर विषय काय झाला माहिती का, आपला आजोबांचा रोल करायचा होता, त्यासाठी नाना आल्यात बघा. आणि मामी आणि मम्मी मस्तपैकी चपात्या करतात. तर चला आपण काय झालं मामी, <laughs> आपण जाऊन नानांकडे विचारू कसं वाटतंय.
समोर इथे थांबत आहे, त्याच्या समोर येते पाहिजे इथं, पाहिजे असं समोर आहे आणि तिथनं असं तिकडं
तर नाना कसं काय वाटलं शूटिंग करून?
एकदम मस्त.
एकदम मस्त. रामफळ घेतलं का? इकडे आपल्या झाडाचं रामफळ बघा किती मोठं झालंय. तर बघा नाना चहा पिलं आणि बसलेत आता. इकडे बघा आलेत मामा. हे पिहू, ए पिवडे, वा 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 वा. इकडे बघा मासं रेडी झाले तर. आणि इकडे मम्मी ठेवले बघा तेल, कारण बघा ही मासं ना आता ह्या तळायच्या तर मामाला लय आवडतात बघा, त्यासाठी.
बाबा मामा आलाय.
आलं का
ए ती हात धुवून टाक बरं, चल पाठच्या.
हातरून
अरे ते जेवायला.
जेवायला वय?
जेवायला हातात टाकायचं बसायला टाकतात.
<laughs> तर इकडे बघा, हा मने आला इकडं मस्तपैकी पातळ केले तर.
त्याच्यामुळेच म्हणलं हातरून कशाला टाकायचं.
आणि मामी आता अयो तो
मण्या मगाशी ह्या माशाचा वास घेत होता.
केळं कुठून आणली तसले?
तुला खायला आणल्या तर
गावरान येतं.
दोन
मला वाटलं मामा तिकडे झोपायलाच गेलं.
काय टोपले
<laughs> आणले अपाटे आणले. मामी जेवायला वाढतात.
चपात्या किती केल्या तू?
इकडं करून ठेवलेत बघा गरम गरम, आणि इकडं करतात चपात्या करून ठेवल्यात.
बरे आता नका खाऊ केळे. होय हो.
आणि इकडं आता ही मस्तपैकी तळायच्यात बघा, परतायचे नाही तळायच्यात.
हो.
ही केळं ना कोकणात पिकतात, कोकणात.
होय.
ही इथली केळं नाही तर कुठून आणल्यात?
कोकणात ना हे का यादव मामाने दिल्यात, त्यांच्या घरी आहेत वाटतं तिकडं.
हा. कुठून दिले आता? कुठे त्यांचं घर?
<laughs> आपण आपण पिराची बाग बघितली ना, ती आहे त्यांचं तिथं. ते मामाला आवडलं बघा, मामाला लय आवडतात गावरान.
मोठ्या ताटलीत एका कांदा ती चिरून द्या.
सिटी गावा काय घ्यायचं काय?
काय घेऊ? <laughs>
माझ व्हिडिओ आताच सांगितलं त्यांनी.
आज आहे ना दिवसभर शूटिंग चालू आहे बघा. पाणी तात्याने सकाळपासून. तात्या तू जेवण केलं का सांग बरं एकदा.
पोह्याचं चार चमचे खाल्ल्यात.
फक्त
चार
चार
सकाळपासून तात्याने जेवण केलं नाही.
किती
चार ना आठ चमचे सांगतो.
सागरला जेवायला वाढलं, सागरने अर्धी चपाती खाल्ली, तात्याने आवाज दिला झालं, त्याने पण जेवण नाही केलं. आज कोणी सुद्धा पोटभर जेवण नाही केलं बघा.
मी केलं.
आणि तू केलं ना, तू केलं ना, हिने आल्या आल्या खाल्लं,
मी तुमच्या पशी आली म्हणजे आल्या आल्या खाती बघा.
हिने आल्या आल्या खाल्लं, हिने नाही कुणाचा विचार केला.
ताई पशी आली की आल्या आल्या टोपल्या पशी असते.
पण बाकीची सगळी शूटिंगच्या नादात शंभूला पण घातलं मी जेवण, म्हणलं जेवण करून घे पाठदिशी यांचा विचार चाललाय तवर. पण सागर ते ऐकत होता ना, त्याच्यामुळे त्याने नाही जेवला. थोडस त्याला पाठदिशी खा म्हणलं, त्याने पण दोन चार घास खाल्लं, तर बोलवलं तसाच गेला. मग आता आहे ना बघा मस्त पैकी दाजींनी पाच किलो मांस आणले, तर पाच किलो मांस आणले, त्याच्यातून आहे ना रशी इतकं केले बघा. आणि आता हे तळायचेत ना तेलात ही फ्राय करायचेत. आणि सुक्का असं फ्राय असं बनवलं तर बघा तव्यात, हे असं तात्याला आवडतं असं मास मस्त मस्त असं. तर ही ही मुंडकी तळायला टाकायचे का आता इथं.
आणि मुंडकी असे का ठेवल्यात? होय.
आणि तेल आता ना गरम झालं असेल, पण मी आता ही काढते आणि नंतर ना मग ओके. कृष्णा खाऊन गेलाय म्हणला मीठ कमी या.
मीठ मीठ कळलं का त्याला?
मा हिने सांगितलं पूजाने मीठ कमी थोडस.
हा हा
म्हणलं कसं असतंय माहितीये का, मीठ टाकून खाता येतं, पण जास्त झाल्यावरती मग काढून खाता येत नाही ना, त्याच्यामुळे मग कमीच टाकलेलं बरं असतं.
मला तर नाही आवडत. हम्म. हा जास्त झाल्यावर
नंतर ना आता ना हो
मी झोपते आता.
उठता वय.
काय
गरम गरम झालेत बघा मस्त पैकी मास.
बारक्या डिश मध्ये द्यायच्यात का मास?
हा तळलेलं फ्राय केलेलं, नाहीतर मग रोजच्या सारखं आपलं मोठी ताटली घ्यायची, त्याच्यात एका साईडला चपाती एका साईडला तळलेलं आणि प्लेटीत वाटीत रशी.
घेऊ का मोठे मग ताट?
हा घे घे मोठी ताट घे. आणि आता ना फ्राय झाली बघा सगळी मस्त अशी. आणि मुंडकी तळायला लय उशीर लागेल, त्याच्यामुळे सगळ्यात महाग ह्यांना ठेवली या. मुंडकी खायला ना मला आणि दाजींना लय आवडते, तात्याला पण आवडते. सगळ्यांसाठी बघा मस्त असं मास बनवले तर. आणि आता ही आता फ्राय करायला मी टाकते.
गरम होतंय तेल.
कांदा कापायचा याला काय?
हा
ओके घेतली इकडं ताय तिकडं ठेवू, झाकण नाही लागन तेल, झाकण तेल
त्याला झाकण लाव. तर चला चलू द्या. मम्मी बघा मस्तपैकी बास झाला.
हे काय करते, थांब की कसं होतंय हे आटलून बसलं की ग,
हा कर की कर. हो. पाणी होत ही ना, हे असं केलं का नाही की लगेच मला शाळेत ध्यान येतं. आम्ही ना खाऊ गल्लीला असंच केलं, पण आमचं ना इतकं पातळ झालं का नाही, ही सरांनी आम्हाला मासं करून दिलत.
लय पातळ नाही करायचं. ती तेलाची किटली साईडला ठेव ग, ही फ्राय करायला टाकल्यावरती उडन त्याच्यात.
हम्म. आम्हाला सरांनी मासं करून दिलत खाऊ गल्लीला.
हे ना तात्याला आवडतं ना त्याच्यामुळं. चाकून बघते काय कसं झालं.
नाही बाबा तिखट.
मीठ हे कमी पहिला तळलेला मामाला द्यावा लागतो आणि कसं झालंय सांग म्हणावं लागतं, तेव्हा मग ते सांगतो कसं झालंय ते. काय मीठ कमी, मसाला कमी. एकदा तर खाता खाता ना काय मसाला टाक, एक घाणा तळून दिला काय मसाला टाक, आर किती मसाला टाकला इतका तरी त्याला तिखटच लागना. आता हो की फ्राय मस्त पैकी ही असं बघा एकदम हे करून घेतलं. खास करून आज मास येतं ना, दीपक सर आहेत ना ती त्यांना खायचं होतं, आल्यालाच म्हणले ताई तुझ्या हातचं मासं खायचं, मासं कर.
ते पुरण का
चालतंय म्हणलं.
ताई
मग दाजीने जाऊन
ताई उलटाना द्या की.
धरा
आता उलटाना मला लागेल बरं का पण.
ताई बघा
हा
भाज नाही.
मला सांगा.
काय वाढायचं तेवढं वाढ, सगळ्यांना भरपूर वाढ.
नको मला साखर.
मीठ मीठ आहे, मीठ आहे, मीठ. आ मीठ आहे, मीठ.
खायचं असतील का हा हा म्हटलंच आहे की मग मुंडकी पाठीमागे ठेवल्यात ग.
ही सगळं मधलंच आहे की ताई, मधलंच आहे सगळं.
बस की त्यात जागा नाही आता, जागा नाही त्यात आता.
हाय की हो,
तू कुठे बी टाकते वरती खाली भाजन.
ओ ताई
तळते की मी बरोबर. हा
बघा की एकदा.
वाढ वाढ.
ए त्याला बोलताय रे.
तर ही ही कसं आता ही वाढलं की ही गरम गरम खायला चांगलं लागतात, नाही तर ही थंड झालं.
अगं पण तू काय तू काय केलं माहितीये का? ती मुंडकी ठेवली, पीस शिंगडी ठेवलं आणि मुंडकी तळल्यावर कसं कसा मेळ खायचा?
हा हा.